मन जे होतं आणि इतक्या वर्षानंतर आपल्या प्रत्यक्ष गुरूंना आपण पाहणं म्हणजे खूप मोठा योग आहे. आणि सरांचं नाव पाहिलं कीच मी म्हटलं ठीक आहे, मी निदान पंधरा वीस मिनटं तरी का असेना पण मी येईल, आणि त्यामुळं खरं तर आवर्जून यावं असं वाटलं. ते सर आमच्या आदरणीय धुमाळ सर, त्यानंतर गाडगे साहेब आणि मोहिते साहेब ज्यांनी रेशीम उद्योगबद्दल भरपूर भाष्य केलं इथे. सर्वात प्रथम माझा कुठला विषय नाही आहे, परंतु आमचाच सगळा विषय आहे तसं पाहायला गेलं तर पशुसंवर्धनचाच विषय जास्त आहे. कारण सध्या आता जर तुम्हाला सद्यस्थितीमध्ये काय तारू शकेल तर एकमेव विभाग म्हणजे पशुसंवर्धन आहे. शेतकऱ्याला जर कुठला आज आज मी जर तारणारं जर कुठलं काही गोष्ट असेल तर ते पशुपालन आहे. त्यामुळं आवर्जून प्रत्येकाशी मला संवाद साधायला आवडतो म्हणून मी आले. खरं तर ठरल्याप्रमाणे आपली तीस टक्के तरी महिलांची उपस्थिती असणं अपेक्षित होतं, परंतु कमीत कमी तीन चार महिला तरी आपण आहोत. यापुढं माझी विनंती राहील की जेवढेही आपण शेतकरी इथे येतात, आपण आपल्या अर्धांगिनींना किंवा आपल्या काय म्हणतो आपल्या गावातील इतर ज्या ॲक्टिव्ह महिला आहेत किंवा बचत गटाचं काम करणाऱ्या महिला आहेत त्यांनाही आपण प्रोत्साहित करून पुढच्या वेळेस आवर्जून घेऊन यावं. जसं आतापर्यंत सगळ्यांनी सांगितलं की शासकीय योजना ज्या आहेत त्याच्याबद्दल बऱ्याच वेळा खूप लोकांमध्ये खूप नाराजीचा सूर असतो आणि असणं साहजिक आहे. कारण काय असतं, शासन काय प्रत्येकाला पुरणार नसतं. शासनाचा उद्देश काय असतो की एखादा शेतकरी काही जर करत असेल तर त्याला प्रोत्साहन देणे हा शासनाचा उद्देश असतो, हे आपण पहिल्यांदा समजून घेतलं पाहिजे. त्यामुळे सुरुवातीला काय करणं अपेक्षित आहे की आपण स्वतः स्वयंस्फूर्तीने आपण जे करत आहोत त्याला प्रोत्साहन देणं का याचं काम शासन करत असतं. अगदीच तुम्हाला सगळंच मिळवून देईल असं शासनाचं काम नक्कीच नसतं आणि ते अपेक्षित पण नाहीये. आणि आतापर्यंत तुम्ही जेवढे शेतकरी, पशुपालक किंवा मोठमोठे सुद्धा उद्योजक जे पाहिलेले आहेत ते असे आहेत की ते स्वकर्तृत्वावर स्टँड झालेले आहेत. आणि शासनाचा जो असतो तो एक आपल्याला टेका असतो छोटासा, म्हणजे कुठलं तरी पन्नास टक्के अनुदान असतं किंवा पंच्याहत्तर टक्के अनुदान असतं. शंभर टक्के तुम्हाला शासन काहीच मिळवून देत नाही, हे आतापर्यंत सगळ्यांना माहीत आहे, हे सांगायची गरज नाहीये. त्यामुळं योजना ज्या असतात त्याचं जे आपल्याला निधी येतो, कुठल्याही योजनेचा निधी हा अत्यल्प असतो आणि त्यातली त्यात पशुसंवर्धन विभागाला आतापर्यंत फार कमी निधी. या अधिवेशनामध्ये तर आपल्या ज्या पालकमंत्री महोदय आहेत आणि पशुसंवर्धन मंत्री महोदय आहेत त्या पण प्रचंड नाराज झाल्या, कारण आपल्याला निधी मिळालेला नाही पशुसंवर्धनला. तर ह्या वरिष्ठ स्तरावरच्या अनेक अडचणी असतात आणि त्यातून छोटंफार आपल्या काहीतरी पर्यंत आपल्यापर्यंत पोहोचत असतं. तर त्यामुळं माझं प्रत्येक शेतकऱ्याला असं म्हणणं असतं की योजना हा भाग तुम्ही असाईड किंवा आपल्याला एक छोटासा सपोर्ट म्हणून ठेवत चला, पूर्णतः आपण योजनांवर नाही अवलंबू शकत. आणि त्यातूनही योजनांचे प्रकार वेगवेगळे असतात. काही ज्या विशेष घटकाच्या योजना असतात किंवा ज्या अनुसूचित जातीच्या योजना असतात, ज्या आदिवासींसाठी असतात किंवा विशेष जे घटक असतात जे मागासवर्गीय असतात त्यांच्यासाठी असतात, तर त्या योजना ह्या केवळ उदरनिर्वाह चालवण्यासाठी योजना असतात. आणि त्यामध्ये मग पशुसंवर्धन विभागाच्या एक दोन चार योजना आहेत, त्या आधी मी तुम्हाला समजून सांगते. त्याच्यामध्ये गाय गट किंवा अब्लिक म्हैस गट नावाची एक योजना आहे, ती नाविन्यपूर्ण योजना म्हणून राज्यस्तरावर पण असते आणि स्थानिक स्तर म्हणजे जिल्हा परिषदेकडून सुद्धा राबवली जाते. त्याचबरोबर ते ती पन्नास टक्के आणि पंच्याहत्तर टक्के अनुदानावर असते. त्यानंतर शेळी गटाची असते, दहा अधिक एक चा लॉट असतो, त्यामध्येही विशेष घटक सर्वसाधारण आणि ओ टी एस पी यांच्यासाठी ती योजना असते. त्याच्यातही तुम्हाला पन्नास टक्के पंच्याहत्तर टक्के असं अनुदान असतं, पन्नास टक्के सर्वसाधारणसाठी, पंच्याहत्तर एस सी पीसाठी आणि ओ टी एस पी म्हणजे जे अनुसूचित जाती आहेत त्यांच्यासाठी पण पंच्याहत्तर टक्के. तर असं त्याची विभागणी आहे. त्यानंतर एकात्मिक कुक्कुट विकास प्रकल्पाची एक छोटीशी योजना आहे, त्यामध्ये सोळा हजार तुम्हाला साहित्य घेण्यासाठी असतात आणि त्यानंतर तुम्हाला शंभर पिल्ले दिली जातात. तर ते पिल्ले सुद्धा आता आपण जसं सर म्हटले की इथं हॅचरी पण यांच्याकडे सेटअप झालेले आहे, तर ते पिल्ले सुद्धा आपण कृषी विज्ञान केंद्रांकडून घ्यायला सुरू केलेले गेल्या दोन वर्षांपासून. जे आपले लाभार्थी आहेत त्यांना इथल्याच इथलीच पिल्ले आपण देतोय, त्या अशा पद्धतीच्या आहेत. तिसरी आहे वैरण विकास योजना. ही योजना मात्र सगळ्यांना शंभर टक्के अनुदानावर आहे आणि अतिशय चांगली योजना आहे. त्यामुळं जेवढे इथं पशुपालक आहेत, शेतकरी आहेत, त्या प्रत्येकाने त्यांच्या संलग्न जो दवाखाना आहे, त्यांच्या कार्यक्षेत्रातला जो दवाखाना आहे त्यांच्याकडे तुम्ही अर्ज करायचा आहे. फिजिकल अर्ज तेवढा एकमेव राहिलेला आहे, बाकीचे सगळे ऑनलाईन अर्ज आहेत, त्याबद्दलही मी बोलणार आहे. तर तो अर्ज करायचा आहे, तुम्ही पशुवैद्यकाकडे गेलं पाहिजे, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला पाहिजे. जर येत नसतील तर तुम्ही वरिष्ठांना तक्रार केली पाहिजे, तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट केला पाहिजे, तालुका स्तरावर केला पाहिजे, जिल्हा स्तरावर केला पाहिजे. परत आपण शासनाने एक मोठं आपल्याला सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. एकोणीसशे बासष्ट नंबर जो आहे आपला, त्याच्यावर डायल करा तुम्ही. एकोणीसशे बासष्टवर तुमच्या प्रत्येक गोष्टीची दखल घेतली जाते. एकोणीसशे बासष्टला जर तुम्ही कॉल केला तर तो म्हण आमच्या आयुक्त कार्यालयामध्ये फोन जातो आणि तिथून संबंधित जो कार्यक्षेत्र असेल त्यांना तो जोडला जातो आणि नंतर त्यानंतर आपले जे ॲम्ब्युलन्स दिलेले आहेत प्रत्येक तालुक्याला, त्या ॲम्ब्युलन्स मार्फत तुमच्याकडे सेवा पुरवली जाते आणि त्याचं तिकीट जनरेशन असतं. ते ते नाही केलं तर after twenty four hours commissioner ऑफिसकडून किंवा आमच्याकडून त्यांना विचारणा होते. तर अशा पद्धतीचं सरकार जेवढी आहे ना तेवढी तुम्हाला सुविधा उपलब्ध करून देण्याची प्रयत्न करत असतो. पण आपण आपली संख्या आणि शासनाची संख्या, त्यातून रिक्त पदांची संख्या ही प्रचंड मोठी आहे. आपल्या जालना जिल्ह्यामध्ये आज मिती साठ टक्के रिक्त पदं आहेत. आता मोठी जाहिरात निघाली आली आहे शासनाची, परंतु तात्पुरतंही तुम्ही ज्या ठिकाणी आहात, तुमचे जे पशुवैद्यकीय दवाखाने आहेत तिथं तुम्ही कॉन्टॅक्ट केला पाहिजे. जर रिक्त पद असेल तर कोणाला तरी अतिरिक्त चार्ज दिलेला असतो, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला पाहिजे आणि जे काही शासनाचे लाभ आहेत ते घेतले पाहिजेत. सर्वात महत्त्वाचं, जेव्हा जेव्हा पशुवैद्यक तुमच्या दवाखान्यावर येतो आणि वॅक्सिनेशनसाठी तुमच्याकडे स्पेशली त्यांना यावं लागतं, त्याचा डाटा देखील आपल्याकडे ऑनलाईन असतो. ज्या शेतकऱ्यांनी आपल्या गायींना म्हशींना आतापर्यंत टॅगिंग केलेलं नाही, टॅगिंग म्हणजे काय असतं की पिवळा बिल्ला असतो, तो शासनाचा खूप मोठा उपक्रम आहे, त्या टॅगिंग केलं पाहिजे. त्याच्यामुळे तुमच्या जनावराची नोंद ही N D N A I P किंवा एन डी एल एम आता जे लेटेस्ट ॲप आहे त्याच्यावर तुमच्या जनावराची नोंद होते. नोंद झाल्यानंतर जेव्हा तिथं वॅक्सिनेशन होतं तर वॅक्सिनेशनची सुद्धा नोंद होते. कृत्रिम रेतन जर केलं असेल तुमच्या जनावर गाईचं तर त्याची नोंद ते एन डी एल एमवर तो डॉक्टर करतो. त्यानंतर तीन महिन्यांनी आपण जेव्हा पी डी करतो, प्रेग्नन्सी डायग्नोसिस करतो, किंवा ती जर पॉझिटिव्ह आले तर ती सुद्धा त्याला बंधनकारक आहे करणं, पॉझिटिव्ह आहे. निगेटिव्ह असेल तर तो परत तुमच्याकडे चेकिंगसाठी येईल. पॉझिटिव्ह असेल तर परत नऊ महिन्यांनी त्याला परत त्याचं काप बॉन्डचं पण त्याच्यामध्ये एंट्री करायची आहे, वासरू जे जन्मलेलं आहे. ह्या इतका मोठा उपद्व्याप शासन करत असतं, परंतु प्रत्येक शेतकऱ्यांना ह्या गोष्टी माहीतच नसतात. जेव्हा डॉक्टर येतात तेव्हा आपण पूर्ण सहकार्य केलं पाहिजे. वॅक्सिनेशन हे रेग्युलर करून घेतलं पाहिजे. खास करून जी नदीकाठची गावं आहेत तिथे जास्त धोका असतो, तिकडे आपला मान्सून पूर्व लसीकरणाचा कार्यक्रम असतो, तो आपण आवर्जून डॉक्टरांना सांगितलं पाहिजे. लंपीचं वॅक्सिनेशन गेल्या तीन चार वर्षापासून आपण सतत चालू करतोय आणि लंपीची कारणं देखील आपणच आहोत, कारण जिथं अस्वच्छता आहे तिथं कीटक भरपूर प्रमाणात आहेत, माशा भरपूर प्रमाणात आहेत. त्यात हिरवी हिरव्या रंगाची जी माशी असते टॅबॅनस म्हणून, ती जवळजवळ पन्नास किलोमीटर लांब जाऊ शकते आणि प्रादुर्भाव करू शकते. तर अशा पद्धतीने आपण आपला गोठा पण स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी प्रत्येक पशुपालकाची आहे. गावामध्ये ग्रामसेवकाला सुद्धा आपण सांगितलं पाहिजे की साहेब आता लंपीच्या एक दोन केसेस दिसत आहेत गावामध्ये, तर तुम्ही सोडियम हायपोक्लोराईडची फवारणी ग्रामसेवकाकडून सगळीकडे करून घ्या. तर ह्या अशा गोष्टी छोट्या छोट्या ज्या आहेत त्या अतिशय चांगल्या आहेत. सर्वात महत्त्वाचं मला आज आनंद म्हणजे अगदी शब्द माझ्याकडे नाही आहेत तुमच्यासाठी सगळ्यांसाठी की तुम्ही हा स्वयंस्फूर्तीने केलेला, ऑर्गनाईज केलेला हा कार्यक्रम आहे. आणि विशेष म्हणजे तुम्ही तुमचेच फीस तुम्ही भरता, तुमचं जे जेवण आहे त्याचंही तुम्हीच ऑर्गनाईज करता, तर हे अतिशय चांगलं आहे. मी आतापर्यंत पाहिलेलं आहे की लोक श्रद्धेने भक्तिभावाने सप्तासाठी म्हणा किंवा एखाद्या महाराजांच्या कार्यक्रमासाठी तुम्ही स्वयंस्फूर्तीने करता, परंतु तिथे कधी कधी तुम्ही चुकता. बऱ्याच वेळा महाराज हेलिकॉप्टरमधून येतात, विमानातून येतात आणि त्यांची भरपूर सेवा करायची असते आणि कित्येक वेळा ते भोंदू पण निघतात, खूप वर्षानंतर लक्षात येतं. तसा इथे तुमचा म्हणजे वेळ पण वाया जाणार नाही, पैसा वाया जाणार नाही. तुम्हीच तुमच्यासाठी केलेला कार्यक्रम आहे. शेतकऱ्यांनी किंवा पशुपालकांनी पशुपालकांसाठी एक चांगला उपक्रम तुम्ही घेतलेला आहे. आमच्याकडे आपल्याकडे कामधेनू दत्तक ग्राम योजना होती, त्यामध्ये आपण पशुपालक मंडळ स्थापन करायचो, त्यामुळे चार पशुपालक एकत्र येत होते, सहलीला ते जात होते. आता त्या योजनाचा थोडंसं रिपिटेशन होतंय म्हणून शासनाने त्याची बंदी घातलेली, परंतु आम्ही त्याचे मार्गदर्शक सूचना परत मागितलेल्या आहेत की ती सुरू करावी, जेणेकरून चार शेतकरी एकत्र येतील. परंतु हा उपक्रम पाहिल्यानंतर अतिशय मन भरून आलेला आहे. असं सर्वांनी एकत्र या, चांगले उपक्रम घ्या आणि तुमचं जे आहे ते युटिलाइज चांगल्या ठिकाणी व्हायला पाहिजे त्या पद्धतीनं. आणि हे जे दोन लेक्चर ऑर्गनाईज केलेले आहेत एकमेकास पूरक जे म्हणतो आपण, तर हे फक्त तुमचा उद्योग आहे किंवा लघु उद्योग आहे तो फक्त प्रॅक्टिकली एकमेकास पूरक नाही, तर तो तुमच्या इथे लेक्चर सुद्धा एकमेकास पूरक ठेवले ठेवले हे कृषी विज्ञान केंद्राने खूप मोठा स्टँड घेतलेला आहे. खरं तर असेच लेक्चर्स व्हायला पाहिजे. त्याच्यामध्ये इंटिग्रेटेड फार्मिंग किंवा आपण छोट्या साध्या भाषेत मिक्स फार्मिंग म्हणूया, त्यामध्ये महिलांसाठी तर मी कायम म्हणेल की महिलांनी जर घरात असतील त्या वेळ देऊ शकत असेल, थोडंफार भांडवल असेल तर प्रत्येक महिलेने किमान दोन गायी पाळल्या पाहिजे. त्या म्हणजे फिरायला नेण्याची आज गरज नाही आहे, बंदिस्त गोठे असं आपण करू शकतो किंवा मुक्त संचार गोठे आपण करू शकतो. त्यामध्ये एका गाईचं जे तुम्हाला प्रॉफिट येईल ते त्यांच्या पूर्ण मेंटेनन्ससाठी जाईल, दुसऱ्या गाईचं जे प्रॉफिट येईल ते तुमच्या स्वतःसाठी राहील. त्याचमध्ये तुम्ही त्यात शंभर कोंबड्या सोडू शकता, जे की त्या मिक्स फार्मिंगमध्ये कीटक वगैरे असतात त्या खाऊन जातील, त्या त्यांची अंडी तुम्हाला उपयोगात येतील. सर जसं म्हटलं तसे किमान पाच अधिक एकचा शेळीचा फार्म तुम्ही साईडला करू शकता. ह्या जेव्हा एखादा उद्योगपती बनतो तो तो एका कुठल्या तरी उद्योगावर नसतो. तुम्ही पाहत असाल खूप मोठ्यांचं आपण उदाहरण घेऊ, अंबानींचे किती उद्योग आहेत, एक डाऊन झाला तर तो दुसरा त्याला तारतो. त्याच पद्धतीने आपली छोटी छोटी जे कामं आहेत, समजा तुम्ही शेळी पालनामध्ये एखाद्या वेळेस लॉसमध्ये गेला तर तुमचं दुधाचं तुम्हाला उत्पन्न तारेल किंवा कोंबड्यांचं तुम्हाला त्याच्यातून करता येईल, म्हणजे जेणेकरून शेतकरी हताश होणार नाही. आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखण्यासाठी एकमेव जर मार्ग कुठला असेल तर तो तुमचा पशुपालनाचा आहे. त्यामुळं ह्या उद्योगाकडे किंवा या गोष्टींकडे तुम्ही खूप उत्साहाने आणि कार्यक्षमतेने गेलं पाहिजे. जेव्हा आपण म्हणतो की तुती पालन का सक्सेस होत नाही, तर जे आतापर्यंत तुम्ही सांगितलं की शासनाने मदत केली नाही, एक होतं ते साहेबांनी सांगितलं होतं एका कोणीतरी, आणि दुसरं म्हणजे याच्यात चिकाटी लागते, बारकावे लागतात, छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही स्वतःची स्वतः अभ्यास करून, अरे असं केल्यावर हे असं होतंय, तसं केल्यावर ते तसं होतंय. कित्येक वेळा लेक्चर्स देतो आम्ही तेव्हा आम्ही अभ्यास करून सांगितलेला असतो, परंतु तुम्ही जे अनुभवता, तुमचं जे घर आहे ते नदीकाठी आहे की डोंगरावर आहे, त्याच्यानुसार तुमचा तुमचा अभ्यास हा वेगळा असणार आहे आणि ती परिस्थिती तुमची वेगळी असणार आहे, त्यानुसार तुम्ही त्याला जास्त तुमची मेहनत देणं गरजेचं आहे. तर माझं एक म्हणणं आहे की पशुसंवर्धनच्या ज्या योजना आहेत, छोट्या योजना ज्या उदरनिर्वाहासाठी आपल्याला लागतात, त्याचं एक ॲप आहे महा बी एम एस, लक्षात ठेवा, महा बी एम एस म्हणून ॲप आहे. प्रत्येक शेतकऱ्याच्या मोबाईलमध्ये हे ॲप असलं पाहिजे. त्याची साधारण जुलै ऑगस्टच्या दरम्यान किंवा सप्टेंबरच्या दरम्यान त्याची साईट चालू होते. तिथे तुम्ही गेलात की तुम्हाला प्रत्येक योजनेचा तपशील डिटेलमध्ये दिलेला आहे, त्याच्यासाठी लागणारे डॉक्युमेंट्स डिटेलमध्ये दिलेले आहे, त्यावर तुम्ही स्वतःचे स्वतः अर्ज करू शकता. फक्त एक आहे की अर्ज जेव्हा करता तेव्हा हजारोंच्या संख्येमध्ये अर्ज असतात आणि जेव्हा तालुकानिहाय लाभार्थी असतात त्याचं टार्गेट असतं ते मात्र हार्डली तुम्हाला पन्नास पर्यंत असतं, मग एवढं सगळं होत नाही. परंतु याचा अर्थ असा नाही की आपण हताश व्हायचंय. तुम्ही अर्ज करा, तुमचे डॉक्युमेंट्स अपलोड करा, त्याचं रँडमायझेशन हे पुण्याच्या आयुक्त कार्यालयाकडून होतं. या वर्षी नाही झालं तरी तुम्ही वेटिंगमध्ये राहून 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 कमीत कमी तीन वर्षांनी तुमचं नाव येईल, चार वर्षांनी तुमचं नाव येईल, परंतु एक जागरूक पशुपालक म्हणून तुम्ही त्याच्यावर अर्ज केला पाहिजे. आणि त्याच्यानंतर आता ज्यांना खूप मोठं उद्योग उद्योजक व्हायचं आहे, एन एल एमची आपल्या काही योजना आहेत, नॅशनल लाईव्हस्टॉक मिशन म्हणून, त्या तुमच्या साधारण वीस लाख तीस लाखाच्या पुढे, पन्नास लाखाच्या पुढे किंवा कोटीमध्ये आहे. आणि हे सुद्धा तुम्हाला ऑनलाईन पाहायला भेटेल. उद्यम मित्र म्हणून तुम्ही जर तुम्ही साईटवर जाऊन पाहिलं तर त्याच्यामध्ये ह्या सगळ्या योजना आहेत. ह्याचं जे अनुदान आहे पन्नास टक्के अनुदानावर आहे. तुम्ही पन्नास टक्केचा तुमचा फंड हा बँकेकडून सुद्धा क्रिएट करू शकता. त्याच्यासाठी तुम्हाला शासकीय अधिकारी पण मदत करतात, बँकांना फॉलोअप घेतो आम्ही सुद्धा आणि त्यांच्याकडून सुद्धा हे करतो. आणि ही सेंट्रल गव्हर्नमेंटची योजना आहे, त्याच्यामध्ये देखील तुम्हाला बेलर मशीन आहे, जे की मुरघास वगैरे जे पॅकमध्ये बेल करून आपण विक विकतो ते एक आहे. त्यामध्ये शंभर अधिक दोन, शंभर अधिक पाच शेळी गटाचं पण आहे. परत पोल्ट्री शेडसाठी आहे, वराह पालन त्याच्यामध्ये आहे. तर तुम्ही उद्यम मित्राच्या साईटवर जाऊन हे सगळं पाहू शकता. ज्यांना भांडवल काही गुंतवण्याची किंवा बँक ज्यांना सपोर्ट करत आहे अशांनी त्या योजनेकडे गेला तरी अतिशय चांगलं आहे. एकंदर सांगण्याचा भाग एकच आहे की पशुपालन हे तुम्हाला नक्कीच तारतं. त्यामुळे शास्त्रोक्त पद्धतीने आणि प्रत्येक वेळी डॉक्टरांच्या सहकार्याने, सल्ल्याने पशुपालनाकडे तुम्ही नक्की वळा. आत्महत्याग्रस्त आपला जो मराठवाडा आहे तो डाग आपल्याला पुसून काढायचा आहे. तर आपण एक चांगले छोटे छोटे उद्योजक म्हणून उद्या आपलं नाव लौकिक मराठवाड्याचं व्हावं असं मला वाटतं. आणि त्यामुळंच आपण बऱ्याचशा योजना आपल्याकडे ओढून घेतो. पूर्वी जास्तीत जास्त योजना ह्या पश्चिम महाराष्ट्रात असायच्या, आता आपण जास्तीत जास्त योजना आपल्याकडे वळवून घेत आहोत. पालकमंत्री आपल्याकडचे असल्यामुळं, त्याचे पालकमंत्री पशुसंवर्धन मंत्री पण आपल्याकडचे असल्यामुळे आपण तो खूप मोठा प्रयत्न करत आहोत. तर अशा पद्धतीने तुम्ही पण त्याला म्हणजे प्रोत्साहन द्या असं बोलून मी माझं थोडंसं जे मार्गदर्शन आहे ते इथेच थांबवते. धन्यवाद.
तुम्ही सांगितली की वैरण योजना म्हणजे ऑफलाईन अर्ज करता लाभ काय त्या योजनेचा?
हां हां ते राहिलं सांगायचं बोलत बोलत. त्याच्यामध्ये तुम्हाला पाच ते सहा हजारापर्यंतचा लाभ भेटतो. त्यामध्ये आफ्रिकन टॉल मक्याचे बॅग भेटतील किंवा शुगर गेजच्या बॅग भेटतात किंवा म्हणजे वेगवेगळे त्याच्यामध्ये बियाणं तुम्हाला दिलं जातं. आणि त्याच्यासाठी तुम्ही तुमच्या पशुवैद्यकाकडे जाऊन तो रितसर फॉर्म भरायचा. माझ्याकडे पाण्याची सोय असल्याचा एक दाखला असतो, तो एक द्यायचा आहे आणि काय लागणारे डॉक्युमेंट्स आहेत. आणि ह्याचं हे जे बियाणं आहे हे अतिशय चांगल्या क्वालिटीचं आहे, म्हणजे महाबीज मार्फतच ते दिलं जातं. मका बियाणं किंवा शुगर गेज आहे त्याची ना उंची भरपूर पंधरा फूट सोळा फूटपर्यंत पण काय काय वाढलेले आहेत. आणि मागच्या वेळेस जेव्हा सेंट्रल गव्हर्नमेंटची टीम आली होती उन्हाळ्यामध्ये चारा टंचाईच्या दरम्यान. तर याचा फायदा असा झाला की लोकांनी हे कट करून मुरघास प्रत्येकाच्या दारामध्ये त्यांना दिसत होते आणि पावसाने पण आपल्याला खरोखर साथ दिली त्यावेळी. तर एक चांगली योजना आहे, प्रत्येकाने ते केलं पाहिजे, त्याला लिमिट नाही आहे. तुमचे जेवढे अर्ज येतील तेवढं आम्ही निधी डी पी सी कडून घेऊ शकतो. त्यामुळे तो एक प्लस पॉईंट आहे. जरी आता माहीत नाही, आता प्रत्येकाचा जिल्हा वेगळा आहे, तुमच्याकडे काय सिच्युएशन आहे ते माहीत नाही, परंतु जालना जिल्ह्यामध्ये मात्र आता सध्या ते अर्ज घेणं चालू आहे. जर तुमच्यापैकी कोणी असेल तर तुम्ही तुमच्या डॉक्टरांकडे जा आणि मला वैरण बियाण्याचा अर्ज भरायचा आहे म्हणून तो अर्ज करून टाका.
वर्षामध्ये एका एकदा आहे का ती व्यक्तिनिशी आहे का एका आहे कसं त्याचं क्रायटेरिया काय?
व्यक्तिनिशी आहे, व्यक्तिनिशी म्हणजे त्याला त्याचा सातबारा द्यावाच लागतो. हा, सातबारा द्यावा लागतो.
आणि दुसरं एक असं की एकदा योजना अगोदर ज्या गायींच्या आणि तुम्ही जनावरांच्या योजना सांगितल्या, जवळपास झाले तीन वर्ष अर्ज केलेले आणि तीन वर्षापासून कोणालाच लाभ मिळालेला नाहीये.
हम्म. हम्म.
म्हणजे प्रत्येक वर्षी अर्ज करायचा, तो गाव आहे जालनाच आहे, तो गाव आहे, प्रत्येक वेळेस अर्जच करायचा असं होतंय.
पण तुमचं नाव आहे हे चेक केलंय का तुम्ही जाऊन? हा, मग आता ते थोडं हा
ऍक्च्युली काय होतंय, प्रत्येक वेळेस कारण प्रत्येक जण ऑनलाईन करत नाही, त्याला काय ऑनलाईन करावं लागतं. शंभर दोनशे रुपये खर्च करून प्रत्येक शेतकरी ऑनलाईन करतो, त्याला आशा असते की आम्हाला लाभ मिळावा, म्हणजे याचा फंडच अवेलेबल नाही की काय, कारण प्रत्येक वर्षी योजना चालू होते आणि लाभ कोणाला भेटत नाही.
नाही,
याबद्दल थोडं सांगा.
हा, मी जे सांगितलं ना की तुमचं वेटिंगमध्ये राहील, तुम्ही तालुक्याला जाऊन त्याची माहिती घेतली पाहिजे की तुम्ही कितव्या नंबरवर आहात, कितव्या नंबरवर आहात. हा हा प्रश्न तुमच्या एकट्याचा नाही, खूप जणांचा आहे.
गाय, म्हैस, शेळी
कारण मी तुम्हाला म्हटलं ना, तालुक्याला हार्डली एक किंवा दोन येतात काही गटाचे, असं होतं.
हॅलो हॅलो दरवर्षी पिकाचा विमा भरून घेतला जातो, तसा दरवर्षी गाय, म्हैस, शेळी, बकरी, कोंबडीचा विमा भरून घेतला पाहिजे, कारण शेतकऱ्यांचं जीवन त्याच्यावरच आहे. आणि ते अं, बैल समजा सापानं किंवा कशानं जर दगावला तर त्याला आठ दहा वर्ष त्याच्यातच जाते आणि त्याचा विमा भरून घेतला जात नाही. गेल्या वर्षी असाच बैल माझा पुरात वाहून गेला आणि सगळे कागदपत्र करून बी विमा भेटला नव्हता, तरी विमा भरून घेतला पाहिजे, ही माझी विनंती.
बरोबर. हा, आता मला सांगा तुम्ही कुठल्या गावचे आहात काका?
मी चितळी बुद्रुक, तालुका जिल्हा जालना.
हा, तुमच्या गाई बैलाला टॅग होता का?
तो चरता चरता नदीत पडला आणि वाहून गेला होता.
असं नाही, पण मला सांगा टॅग केल्यानंतर त्याची एंट्री ऑनलाईन असते, तुम्ही केली नसणार. तुम्हाला मी टॅगचं महत्व का सांगितलं सांगते, प्रत्येक पशुपालकाला मी कंपल्सरी सांगेन की तुमचं जसा स्वतःचा आधार कार्ड आहे तसं त्या जनावराचं ते आधार कार्ड आहे बाबांनो, लक्षात ठेवा. कारण सुरुवातीला जेव्हा तुम्ही एंट्री करताना त्या गायीची, आपण आता बैलाच्या ऐवजी गाय घेऊ कारण गायीच्या समस्या जास्त असतात, गायीकडून तुम्हाला जास्त अपेक्षा असतात, दूध पाहिजे असतं, वासरू पाहिजे असतं, बैलाकडून फक्त शेतकाम पाहिजे असतं आणि तेही तुम्ही करून घेत नाही.
आम- आमच्या दवाखान्याला फक्त आठवड्यातच एक प्रकारचा डॉक्टर येतो, आठवड्यात किंवा पंधरा दिवसात.
मी तुम्हाला ती अडचण सांगितली, रिक्त पदं आहेत, परंतु तुम्ही दवाखाना जरी नसता तर अगदी तालुक्याच्याही ऑफिसरकडे गेले असते आणि तुमचा टॅगचा नंबर तुमच्याकडे असता किंवा तुमचं नावाचं तिथं नोंदणी असती तर तुम्हाला नाही म्हटलं तरी चाळीस हजार तुम्हाला मिळालेले असते.
आम्ही तिकडे डॉक्टरकडे
मी लिहून देते. फक्त प्रॉब्लेम काय झाला की तुम्ही टॅगची एंट्री केलेली नाही, टॅग तुम्ही मारला असेल, तुम्ही त्याची एंट्री केलेली नाही. शंभर टक्के सांगते मी.
तरी इथून पुढं जनावर.
तुम्ही पहा, इथून पुढे प्रत्येकाला माझी कळकळीची विनंती, तुमच्या जर जनावराला टॅग नसेल तर बाजार काय म्हणतो बाजार समितीमध्ये तुमची खरेदी विक्री होणार नाही. ती रीतसर तुम्हाला पावती मिळते टॅग नंबरची, ती त्याची आयडेंटिटी असते, त्याच्यावर त्याची जात लिहिलेली असते, ब्रीड असते, फिमेल आहे की मेल आहे ती लिहिलेलं असते, ओनरचा नंबर असतो, ओनरचा आधार कार्ड नंबर असतो आणि ओनरचा फोन नंबर पण असतो. असं ते असतं काका. त्यामुळे मी टॅगिंगचं महत्त्व तुम्हाला सांगितलं. त्याचबरोबर एखादं जनावर तुमचं हरवलं, गाय किंवा म्हैस गेली कुठेतरी आणि ती दुसऱ्या गावामध्ये सापडली, तेव्हा माणूस काय करेल की ह्या ह्या नंबरची टॅग आहे, तो त्या दवाखान्यात जाऊन चेक करेल. तो दवाखान्यात म्हणेल अरे हे इथली याची एंट्री इकडची आहे आणि त्याचा ओनर हा आहे. हा असा फायदा बीडमध्ये सुद्धा झालेला आहे. एकाची म्हैस हरवली होती, ती सापडली कुठं दुसरीकडेच आणि त्याचा फायदा त्याला झाला, त्याची म्हैस त्याला सापडली. तिसरा फायदा असा असतो की जेव्हा तुमची आपत्ती होते, आपत्ती जळतं जनावर किंवा काय होतं, तर त्या जनावराची एंट्री तुमच्या डॉक्टरकडे असते. जेव्हा तो पंचनामा करतो तेव्हा त्यांना कंपल्सरी टॅग नंबर असणं आवश्यक असतं. आणि जरी जनावर मेलं, त्याचे कुठलेही तुम्हाला ऑर्गन सापडत नाही, जळून गेलेले असतात, तर तो तो टॅग नंबरच्या आधारे तुमचा पंचनामा होईल तिथे आणि त्याचे जे ऑर्गन्स आहेत त्याचे पी एम त्या आधारे होईल. त्याचनंतर जसा तुमचा पुरात वाहून गेला, तो सापडला नाही किंवा तो पुढे गेला, तुमचा टॅगही सापडला नाही, तर तो टॅग नंबर तुमच्या दवाखान्यात असतो. माझं हे जनावर वाहून गेलेलं आहे, डॉक्टर तिथे पंचनामा करतो, तुमचा सरपंच असतो आणि ग्रामसेवक किंवा तलाठी असतो, अशी ते पंचनामाची समिती असते. त्यांच्या अर्धे आधारे ते महसूल विभागाकडे रिकमेंड करतात आणि पैसे भेटतात. कित्येक लोकांना भेटतात काका, असं नाहीये. हा
कानाला असतो पहिला.
हो, बारा अंकी नंबर असतो, कोड असतो, तो आपल्या डॉक्टरच्या ऑनलाईन एन डी एल एमचं जे ॲप आहे त्याच्यामध्ये त्याची एंट्री असते आणि ती एंट्रीच्या आधारे तुम्ही वॅक्सिनेशन केलंय, काय केलंय, तो त्याच्यावर नोटिंग करत असतो. परंतु जसं मी आत्ता सांगितलं त्याचा उपयोग त्यावेळी त्याचा होतो. विकायचं असेल, काय करायचं असेल किंवा आप आपत्तीमध्ये वाहून गेला, जळून गेला तर त्याचा उपयोग होतो.
त्यांच्याकडे नोंदणी करायची का आपल्या दवाखान्यात जाऊन?
तो येऊन तुमच्याकडे एंट्री करून घेतो, फोटो सुद्धा त्याचा अपलोड असतो तिकडे.
नमस्कार, आमच्या पशुसंवर्धन मॅडम अभिनंदन. मॅडम, तुम्हाला असं एक सांगतो की गेल्या वर्षी आमच्या भावाचा बैल साप खाऊन वारला, एक्सपायर झाला. आम्ही जिल्हा परिषद पंचायत समिती सगळ्या त्याचे टाटन बनवलं पूर्ण. आणि ज्यावेळेस आम्ही तिकडे गेलो तर ते म्हणजे साप साप डसून मेलेल्या मरेल असेल ती येत नाही म्हणे. त्याला ते तुम्ही म्हणलं ते काय केलं, तो ते टॅग काढायला नव्हता.
नाहीये नाहीये, बरोबर आहे. आता हा मला हे बघा सा
माझं झालं म्हणजे त्याचा तो टॅग काढायला नव्हता. आता इथे काय काही शेतकरी असे बसलेले आहेत, म्हणजे मी वरते याच्या बोलत नाही. आम्हाला कधी कधी एस टी कोण्या गावाला जाते हे बी माहीत राहत नाही. आणि तुम्ही ते आता सांगितले टाटर बाजारची पावती, तर ते इतकं लक्षात येतं. माझं असं एक विनंती तुम्हाला सगळ्या सभागृहाला की जर डॉक्टरनं जिल्हा परिषद पंचायत समिती डॉक्टरनं जर पंचनामा केला किंवा ग्राम सरपंचाने त्याच्यावर सही असली किंवा ते ग्रामसेवक द्यायची, तर ते अंमलात आणणार. म्हणजे हे तुम्ही जे सांगितलं हे विद्वान लेकराचं काम आहे, ते ज्ञानी लेकर आहे ते आहे.
हो आता आता काका
तर माझी अशी तुम्हाला विनंती आणि होता तेवढं पशुसंवर्धन ते खा ते दवाखान्यात खेळ आता आमच्या दवाखान्याला डॉक्टरच नसतो राहत आणि दवाखाना मोठा बांधलेला आहे. आता ते बरोबर आम्ही बोलणार आहे, परंतु जसं खेड्यामध्ये माणसाचे डॉक्टरचे दहा दहा बारा बारा झाले, पण पशुसंवर्धन एक बी नाही.
नाहीच आहे ना, तेच तर आम्ही मुद्दा सांग, आम्ही पण पालकमंत्री पशुसंवर्धन मंत्री.
तर मग ही माझी विनंती तुम्हाला. तर ते तुम्ही जे आता जे सांगितलं की ते बाजारची पावती ते इतकं लक्ष सोपं नाही.
हो
माझी तुम्हाला विनंती, मी तुमच्याकडे फाईल घेऊन येईन, माझ्या आम्ही फाईल बनवलेली, हे भाऊन आम्ही फाईल घेऊन त्याच्यावर तुम्हाला जर काही द्यायचं तर द्या. आणि इथं पुढं माझी एक विनंती की शेतकऱ्याला असं आधार तरी जे आहे तिथे सांगू नका की तरुण पिढी त्याच्यात घुटमळ होतोय. मी एवढं बोलतो आणि माझ्याकडून काही चुकलं असेल या मला सांगा.
नाही नाही, तुमचं बिलकुल चुकलेलं नाहीये, पण स्नेक बाईटसाठी मात्र आपल्याकडे कुठलंही अनुदान उपलब्ध नाहीये, हे मी अगोदरच सांगते. हा आपत्ती, स्नेक बाईट ही आपत्ती गृहीत धरली जात नाही, ती तुमचा मॅनेजमेंटचा प्रकार समजला जातो, तुम्ही दुर्लक्ष केलं असं होतं ते. परंतु त्याच्यावर तुम्हाला इंजेक्शन मिळू शकतं, जे स्नेक बाईटचं अँटी स्नेक वेनम जे आहे ते मिळू शकतं. आणि राहिला यांचा पुराचा प्रश्न, तर त्यांना मिळालं असतं, फक्त त्यांच्याकडे टॅग नंबर आणि सगळी माहिती असती तर. तर अशा कुठल्या गोष्टी परत होऊ देऊ नका. आणि जसं स्टँड काकांनी आता घेतलं की डॉक्टर उपलब्ध झाले पाहिजे, त्याच पद्धतीनं एक डॉक्टर असतो आणि त्याला मात्र कुठलाही स्टाफ नसतो. जरी तो क्लास वन ऑफिसर असला तरी त्याच्याकडे तीन तीन चार्ज असतात, त्याच्या स्वतःचे सात आठ गावं, बाजूच्या दवाखान्यातली सात आठ गावं, आणि असे दोन दोन तीन तीन चार्ज हँडल करतोय. तर या सगळ्या प्रश्नांवर आता उत्तर म्हणून आपण जाहिरात निघालेली आहे, लवकरच आपले पशुधन विकास अधिकारी भरले जातील. राहिला मुद्दा आता तुमचं जे विम्याचं जे तुम्ही म्हटलात की सरसकट विमा झाला पाहिजे, तर सगळ्यांना मी म्हणते की अतिशय आनंदाची बातमी आहे की तुम्ही काल दोन चार दिवसांपासून मागच्या विधिमंडळाचा निर्णय झाला आहे तो पशुसंवर्धनला कृषीचा दर्जा देण्या दर्जा देण्याचा निर्णय झालेला आहे.
हा हा
ही सगळी तुमच्या आमच्या सगळ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. ज्या पद्धतीने पीक विमा मिळतो त्याच पद्धतीने पशुपालकाचाही विमा केला जाईल. एखादं शेड त्यानं उभा केला असेल तर ते शेड जर वाहून गेलं किंवा पडलं तर त्याचाही विमा केला जाईल. तुम्ही तो निर्णय कुणाकडून तरी समजून घ्या, पूर्ण मोठा निर्णय तो झालेला आहे. पालकमंत्री म्हणजे पशुसंवर्धन मंत्री महोदय आपल्या ज्या पंकजाताई आहेत त्यांनी हा खूप मोठा स्टँड घेतलेला आहे आणि कृषीचा दर्जा त्याला मिळालेला आहे. त्यामुळं याच्यावरही आता उपाय झालेला आहे नक्कीच. चालेल. आणि
टॅग टॅग जे आहे ते कानाला न मारता त्याचं दुसरीकडे मारले गेले पाहिजे, कारण इन्फेक्शन होतं.
काय म्हटले सर?
टॅग आहे ना, टॅग कानाला टॅग मारतात, ते कानाला न मारता पायाला किंवा शिंगाला अशा
हा हा नाही नाही काका, सगळं हे सायंटिफिकली प्रूव्हन आहे. त्या नसा आणि ते साईट चुकलेली असेल किंवा काहीतरी त्याला लागलं असेल, अदरवाईज शक्यतो नव्याण्णव टक्के आपले सक्सेसफुल आहे. एखादं होऊ झालं असेल चुकून थोडा सुरुवातीला कान आपले टोचले की होतच की हो, थोडंसं काळजी घेतच ना आपण.
त्रास त्रास होणार जनावर पायाला किंवा मानेवर.
नाही होत नाही होत ती अतिशय शास्त्रोक्त पद्धतीने हा सगळ्यांनी ते हा म्हणजे फार जुन्या लोकांनी मोठमोठ्या लोकांनी त्यावर काम केलेलं.
पण जनावर रुमिनंट जे सगळे रुमिनंट ते प्लास्टिक खातात, ते त्यांनी खाल्लं तरी त्याचं पाणी झालं पाहिजे, जनावर करावं नाही. प्लास्टिक त्याच्या पोटात गेलं की मरतच ते.
असं नाही काका, याला आणखीन तरी काढलेलं नाहीये. आत्ताशिक तर प्लास्टिकसाठी आपण मोहीम सुरू करतोय. हे सगळं आपल्या सगळ्यांचं ऐका ना एक मिनिट प्लीज, शांतपणे ऐका ना प्लीज.
बाकीची बोलू नका.
आपल्या सगळ्यांची प्राथमिक जबाबदारी आहे की आपण प्लास्टिकमध्ये अन्न फेकून नाही दिलं पाहिजे, कारण ते जनावरं खातात. क्विंटल क्विंटलमध्ये जनावरांच्या पोटातून प्लास्टिक निघतं. तुम्ही मातीमध्ये जर टाकले तर त्याला पूर्ण डिग्रेड व्हायला वीस वर्ष म्हणजे दहा ते पंधरा वर्ष लागतात. त्यामुळे प्लास्टिकचा कमीत कमी वापर करा आणि चुकून योगायोगाने आपल्याकडे बॅग येत असेल तर त्याला रियूज करा, दोन तीन वेळा वापरा आणि नंतर ती सेपरेट ठेवून ती एका ठिकाणी जमा करा. प्लास्टिक घेणाऱ्यांकडे किंवा आपल्याकडेच एका ठिकाणी जमा करा. ही आपली जबाबदारी आहे, त्याला आपण काही नाही करू. निसर्ग आहे तो, त्याला आणखीन तसा शोध लागला नाही, आपण सांगूया, चालू आहे त्याच्यावर पण काम.
डायग्नोस्टिक नाही करतात, डायग्नोस्टिक ते होते ना.
नाही नाही
जाळ होतं मॅडम ते.
चला, मला वाटतं पुढचा विषय आपला मुख्य विषय बाकी मागे राहिलेला आहे, पुन्हा
जाळ जाळ.
चालेल झालं.
आपल्याला थांबावं लागेल मग खूप वेळ. धन्यवाद मॅडम.
हा, thank you.